तर मंडळी आता बऱ्यापैकी आता काळोख होत आला आहे आणि हे बघा पूर्ण कातळावर बघा असे व्हाईट व्हाईट पूर्ण मोत्यासारखे दिसत आहेत सगळे फुलं. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावाले तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी आजपासून श्रावणाला सुरुवात झाली. तर आजचा श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. तर या श्रावण महिन्यात मी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय, काही काहीतरी अशी वेगवेगळी माहिती एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करतोय. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. तर मंडळी कसं आहे की श्रावण सुरू झाला आहे आणि आता पावसाळा देखील थोडा कमी झाला आहे. तर काय होतं की कोकणातला जो सडा आहे म्हणजे कातळ भाग आहे ना, तर त्या कातळावर अशी बऱ्याच प्रकारची फुलं उमलायला सुरुवात होते. तर त्यातील एक फुल मी तुम्हाला आज दाखवणार आहे, त्याची माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर हे फुल आहे ना ते एकदम वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्याचं थोडंसं नाविन्य आणि थोडीशी माहिती आहे ना थोडीशी अजब आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. So let's start video. तर मंडळी आपण जे आज फुल बघणार आहोत ना ते एकदम चमत्कारिक आहे, कारण आज संध्याकाळचे वाजले पाच आणि माझ्या मागे बघता पूर्ण कातळ आहे आणि थोडंसं गवत आलं आहे. तर हा कातळ तुम्हाला पूर्ण आता हिरवागार दिसतोय, पण थोड्या वेळाने आलात ना, आता वाजले पाच, त्यानंतर साधारणतः सहा साडेसहा नंतर आलात ना तर हा कातळ पूर्ण पांढरा शुभ्र दिसेल तुम्हाला, अगदी मोत्यासारखा दिसणार. कारण आज जे आपण जी फुलं बघणार आहोत ना तर ती फुलं अशी चमत्कारिक आहे, कारण जेव्हा आमचा दिवस संपतो तेव्हा त्या फुलांचा अक्षरशः दिवस सुरू होतो. तर बघूया काय चमत्कार येतो. हे ते फुल आहे. तर आता ते अजून फुललंय नाही, साधारणतः सहा साडेसहाच्या दरम्यान ते पूर्ण फुलेल आणि अगदी एकदम मोत्यासारखं दिसतं. रात्रीच्या वेळी जर आलात ना तर पूर्ण फ्लॅश मारलीत तर पूर्ण जणू काही मोती पसरलेलं असं वाटतं. तर म्हणजे हे ते फुल आहे, अजून ते फुललंय नाही, साधारणतः सहा साडेसहापर्यंत फुलेल. तर सूर्याने निरोप घेतला की यांचा उगवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. तर रात्रीच्या शुभ्र चांदण्यामध्ये यांचा जो बघण्याचा सोहळा आहे तो काही द्विगुणित असतो, त्याचं ते सौंदर्य ते अजून खुलतं. तर अगदी पांढऱ्या मोत्यासारखं ही फुलं रात्री दिसतात. तर याचं नाव आहे तुतारी. तर या फुलाला तुतारी का म्हणतात ते मी नंतर सांगेन, कारण ते फुललं नाही. तर याच्या जो त्याचा शेप आहे, त्याचा जो आकार आहे, तर त्या आकारावरून त्याचं नाव पडलं आहे तुतारी म्हणून. तर मंडळी याचं सायंटिफिक नेम आहे राम्फिकार्पा फिस्टुलोसा, त्याचप्रमाणे याचं इंग्लिश नेम आहे राईस वॅम्पायर वीड. कारण हे जे फूल आहे, याची जी वनस्पती आहे ना ही, तर ही भातामध्ये पण खूप त्रासदायक आहे, म्हणून याला राईस वॅम्पायर वीड म्हणून म्हणतात. तर बघूया. तर मंडळी आपण जस्ट साडेपाच वाजता इथे इंट्रो शूट केला होता आणि आता बघा बऱ्यापैकी काळोख झाला आहे आणि साडेसहा वाजले. तर बघा ही फुलं आता मस्त की उमलायला लागले बघा. तर ही आता फुलं बऱ्यापैकी उमललेत, साडेसहा वाजलेत. तर बघा मागे पूर्ण आणि भारी वाटतंय. तर तुम्हाला हा जर सोहळा अनुभवायचा असेल ना तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला थांबायला लागेल असे सड्यावरती, कातळावरती. ते दाखवतो या.
तर ह्या फुलाचं नाव तुतारी आहे. का दाखवतो तुम्हाला मी ते जवळ घे. तर याची रचना कशी आहे बघा. हे पुढचं जे याच्या पाकळ्या आहेत ना व्हाईट, त्याचं तोंड असं पसरट आहे एकदम सोंडीसारखं आणि खाली निमुळतं एकदम. म्हणजे असं बघायला गेलं ना पूर्ण हे तुतारीचा आकार दिसतो हा बघा, म्हणून कदाचित याचं नाव तुतारी पडलं असेल. तर हे तुतारी आहे. तर मंडळी आता बऱ्यापैकी आता काळोख होत आला आहे आणि हे बघा पूर्ण कातळावर बघा असे व्हाईट व्हाईट पूर्ण मोत्यासारखे दिसत आहेत सगळे फुलं. भारी. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घ तिच्या त्या किंकाळीने. ही तुतारीची फुलं मोठी चमत्कारिकच. इतरांचा दिवस संपला की यांचा दिवस सुरू होतो म्हणे. म्हणजेच काय, तिकडे सूर्याने निरोप घेतला की यांची उमलण्याची लगबग सुरू होते. अंधार पडेपर्यंत जवळजवळ सर्वच फुले उमलतात. रात्री चंद्राचा प्रकाश शोषून घेऊन ही पांढरी फुलं आणखी शोभिवंत दिसतात. त्यात पठारावर फुलांची पेरण दाट असेल तर शब्दात वर्णन करता येणार नाही असं चित्र असतं. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यादरम्यान ढगांच्या आशीर्वादाने जर चंद्रप्रकाश नशिबी आलाच तर सह्याद्रीच्या डोंगररांगाच्या पठारावर हमखास जाऊन हा सोहळा अनुभवावा. तुतारीची फुलं रात्री उमलत असल्याने फारशी प्रचलित नाहीत. त्यातल्या त्यात सध्याच्या सोशल मीडियावर सुद्धा हिला फारशी प्रसिद्धी मिळालेली नाही. फुलं कितीही सुंदर असली तरी ही वनस्पती दोन कारणांसाठी बदनाम आहे. पहिलं म्हणजे ही काहीशी परोपजीवी आहे. आपली मुळं अलगद इतर गवतांच्या मुळावर रोवायची आणि त्यातूनच गुपचूप आपलं पोट भरायचं, हा तिचा स्वभावदोष. आणि दुसरं म्हणजे भात खाचरात भातावर पोट भरल्यामुळे शेतकऱ्यांच्या शिव्या शापाला हिला सामोरं जावं लागतं. तर मंडळी हा तुम्हाला फुलांचा सोहळा कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील दाबा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.